नमस्कार मंडळी, नवीन आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत. आपण बनवतोय चुल्यावरची चिकन करी. हे बघा, त्यासाठी साहित्य घेतलेले, 1 किलो चिकन घेतले, 4 कांदे घेतलेले, एक मूठभर फुटाणे घेतले, असं छोटीशी एवढ्या छोटीशी अशी मूठभर कढीपत्ता घेतला, मोठी मूठभर कोथिंबीर घेतलेली. हे बघा, त्यासाठी या चमच्याने <clears throat> 2 चमचे धना पावडर घेतली, 2 चमचे मटण मसाला घेतला आहे, 1 चमचा तरीची मिरची घेतली, 1 चमचा जिरा पावडर घेतली, अर्धा चमचा हळद घेतली, याची पानं घेतलेली, तेजपत्ता घेतलेला आहे, 1 इंच असा आलं घेतले, 1.5 लसणाचा गड्डा सोलून घेतला आहे, 1.5 वाटी खोबऱ्याची घेतली आहे आणि 2 चमचे लाल तिखट घेतले, हे बघ, चवीनुसार मीठ आणि तेल. आता कांदे आपण भाजून घेऊ चुल्यामध्ये आणि खोबरं कापून तव्यावरती भाजून घेऊया. हे बघा, आता चिकन आपण स्वच्छ 3 पाण्याने धुवून घेतलेले आहे. हे बघा, खोबरं कापून घेतलं आणि ते खोबरं आता आपण तव्यावरती भाजून घेऊया. हे बघा, चुल्यामध्ये आपण अशा प्रकारे 4 कांदे ठेवले होते, ते कांदे आता भाजलेले आहे आणि ते कांदे आपण काढून घेऊया. बघा, 4 कांदे तारी लावून आपण भाजून घेतले होते. अशा प्रकारचं आपण रंग बदलेपर्यंत भाजून घेतलेले आहे. आता ते खाली उतरून घेऊया. लसूण, आलं लसूण, जिरे त्यात टाकून घेऊया. कढीपत्ता टाकून घेऊया. फुटाणे बसणार नाही हो. हे दळून घेऊ. हे बघ, मटण मसाला होता तो टाकून घेतला याच्यामध्ये. हे बघा, धना पावडर, खोबरं थंड होऊन दिलं होतं आपण. कांदे अजून बारीक करू का?
दळलं.
आता कोथिंबीर टाकून घेऊया आणि कांदे टाकून घेऊया.
सर्व एकत्र करून घेऊया आता. हे आपण सगळे जे पदार्थ टाकले ते आता मिक्सरला दळून घेऊया. पातेलं गरम झालं, त्यात 2 चमचे तेल टाकून घेऊया. 2.5 चमचे तेल टाकून घेतलं आपण. मग आता त्याच्यात तेजपत्ता टाकून घेऊया. त्यात थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. तर त्यामध्ये सर्व मसाले टाकून घेऊ आपण, मिरची, हळद. आपण जी ग्रेव्ही करून घेतली ती खोबरं, लसूण, आलं, जिरे, मसाले, ते ग्रेव्हीला चांगलं तेल सुटू देऊया. कांदे, हे बघा, मसाले चांगले हलवून घ्यायचे, खाली लागू द्यायचे नाही मसाले. आणि ते वाटण आणलेलं वाटण येते. हे बघ, थोडंसं तेल टाकून घ्यायचं परत आपल्याला वाटलं म्हणून. या मसाल्याने चांगलं तेल सोडलं आपण, आता त्यात चिकन टाकून घेऊ. चिकन मसाल्यामध्ये चांगलं एकत्र करून घेऊ. चिकन मसाल्यामध्ये चांगलं एकत्र करून घेऊ. 2 चमचे. त्यामध्ये आता 2 चमचे मीठ टाकून घेऊया आपण. तुम्ही चवीनुसार मीठ टाकून घ्या त्यामध्ये.
आता चिकनमध्ये आपण पाणी गरम करून करत ठेवलं ते टाकून घेऊया. तुम्ही ज्या प्रमाणात मटन चिकन घेणार आहे त्या प्रमाणात पाणी टाकायचं. सर्वसाधारण 1 लिटर पाणी टाकून घेतलं. आता हे बघ, चिकन चांगलं मसाल्यामध्ये एकत्र करून घ्यायचं आहे. चांगलं मसाल्यामध्ये एकत्र करून घ्यायचं आहे. हे बघा, याच्यावर आपण असं ताट ठेवलं आहे पालथं आणि ते चिकन झाकून ठेवल्यामुळे पटकन ते चिकन आपलं शिजलं जाईल. त्याच्यावर ताट ठेवलं आहे. हे 15 मिनटात आता जाळ लावलेलं आहे. 15 मिनटात आपलं ते चिकन शिजून जाईल. 15 मिनटानंतर आपण ते चेक करूया. हे बघा, आता आपलं चिकन चुलीवरचं शिजलं काय आपण ते बघूया. हे बघा, हे बघ चिकन हा चिकन, हे बघ आपलं चिकन आता शिजलेलं आहे. बघ दाखता येते. थोडंसं ते करून घेऊ. थोडं त्यात गार पाणी टाकून घेऊ आणि मग चेक करू. हे बाई हाडे मांस सोडतं म्हणजे आता आपलं चिकन जवळजवळ शिजलेलंच आहे आता. हे बघा, आता आपण अजून 1-2 मिनटं ठेवून ते चिकन थोडंसं शिजवून घेऊया. ते आता खाली उतरून घेऊया. हे बघ कसं असं भन्नाटाच चिकन तयार झालं, त्याला तरी आलेली बघ. आता आता आपण कोथिंबीर टाकून घेऊया आणि चांगलं ते हलवून घेऊया. आणि आता आपण एका डिशमध्ये आपण काढून घेऊया टेस्टसाठी. आणि आता तुम्हाला ते खाऊन दाखवतो. हे बघ, आपण त्याची चव चाखून बघूया कसं झालं. चुल्यावर चिकन करी आपल्याला तयार झालेली आहे. हे तुम्ही पोळीसोबत खाऊ शकता, बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता, तांदळाच्या भाकरीसोबत खाऊ शकता. एक वेळेस अशी साधी सोपी चुलीवर चिकन करी एक वेळेस तयार करून बघा. आमच्या रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा.